दुसऱ्याला दुःख देऊन स्वतः सुखी बनण्याची इच्छा करणाऱ्याची द्वेषापासून कधीही सुटका होत नाही, कारण त्याने स्वतःच स्वतःला द्वेषाच्या जाळ्यात गुरफटवून घेतलेले असते. पाण्याचा तळ स्वच्छपणे दिसला की पाण्यात उतरण्याची भीती वाटत नाही, तसंच माणसाच्या मनाचा तळ समजला की सहवासाची भीती वाटत नाही. फक्त लक्षात ठेवायचं, तळ गाठला की थोडा गार दिसणारच, त्याकडे दुर्लक्ष करण्याइतके आपले मन नितळ हवे. स्वतःमागे राहून योग्य लोकांकडे त्या विभागाने नेतृत्व आणि जबाबदारी द्या. या लोकांना समर्थ बनवण्याच्या कार्यपद्धतीमुळे एक प्रकल्पातील यशाचे रूपांतर अनेक ठिकाणी होत राहते आणि यशाचा व्हायरस फैलवत जातो. माणूस एवढा निराळा का आहे? मिळालेल्या गोष्टीत समाधानी न राहता जास्त मिळावे म्हणून कायम हुरहुर का करत असतो? अति लोभ वाईट हे माहीत असूनही समाधानी न होता कायम नाराज राहतो. चांगल्या गोष्टी घडत नसतात, त्या घडवाव्या लागतात. त्यासाठी योग्य त्या वेळी योग्य ते निर्णय घ्यावे लागतात. उत्तर प्रत्येक प्रश्नाचं दिलं जाऊ शकतं, पण ज्यांना नात्याचे महत्त्व समजले नाही ते शब्द काय समजतील? आत्मविश्वास यशस्वी होण्याची खात्री देऊ शकत नाही, पण कोणत्याही संकटाशी संघर्ष करण्याची प्रेरणा नक्कीच देऊ शकतो. श्वास सोडल्यावर माणूस एकदाच मरतो, पण जवळच्या व्यक्तीने साथ सोडल्यावर तो रोज मरत असतो. आवड ही माणसाची कधीच बदलत नसते, मग ते तरुणपण असो नाहीतर म्हातारपण असो, बदलण्यासाठी भाग पाडते ती परिस्थिती. पतंग आणि आयुष्यात एकच समानता असते, उंचीवर असेपर्यंत कौतुक आणि किंमत असते. एकांतात फक्त वाईट विचार येत नाहीत, तर चांगल्या चांगल्या प्रश्नांची सुद्धा उत्तर भेटतात. स्वतःला स्वतःची ओळख होण्याची तीच एक वेळ असते. देह सर्वांचा सारखाच, फरक फक्त विचारांचा. या छोट्याशा आयुष्यात एवढे नाव कमवा की लोक तुमच्याकडे पर्याय म्हणून नाही, एकमेव उपाय म्हणून पाहतील. केवळ स्वप्ने पाहून काही होत नाही, ती पूर्ण करण्यासाठी धोरण आखायला हवे. बदल तर निसर्गाचा नियमच आहे, फक्त फरक एवढा आहे की वेळेनुसार काहींची मन बदलतात तर काहींचे दिवस. आयुष्याच्या पटावरला यशस्वी राजा व्हायचं असेल तर आत्मविश्वास नावाचा वजीर कायम सोबत ठेवावा लागेल. संघर्ष हा यशाचा एकमेव मार्ग आहे. जर तुम्हाला आयुष्यामागे खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला खूप नशीबवान समजा, कारण संघर्ष करण्याची संधी त्यांनाच मिळते ज्यांच्यामध्ये क्षमता असते. चमत्कार अगदी शेवटच्या क्षणीही होऊ शकतो, मग संकट कितीही मोठं असू द्या, फक्त आपण आपले प्रयत्न आणि विश्वास कायम ठेवा.
पडलात म्हणून काय झालं? जो चालणार तोच पडणार. आपण फक्त एवढंच करायचं की उठायचं आणि परत चालायला लागायचं. सगळ्यांना सगळी सुख मिळत नाहीत, हा निसर्गाचा नियम आहे. त्यामुळे माझ्या आयुष्यात देखील काही दुःख असणारच आहेत. ती दुःख कोणती असावीत हे देखील ठरवण्याचा माझा अधिकार नाही. त्यामुळे माझ्या दुःखाचे भांडवल न करता मी त्या दुःखाचे निराकरण करण्यासाठी सकारात्मक प्रयत्न करत राहील. तुम्ही जसा विचार करता तशा भावना निर्माण होतात. जशा भावना असतात तशी तुम्ही कृती करता आणि तुमच्या आजच्या कृतीवर तुमचं भविष्य निर्धारित असतं. प्रत्येकाला वाटतं की समोरचा माणूस सुखी आहे, पण तो हे विसरतो की त्यासाठी आपण पण समोरचाच आहोत. भूतकाळ आणि भविष्यकाळ तसाच असतो, वाऱ्यासारखा. वारा निर्माण झाला की तिथं कधीच पुढच्या क्षणी थांबत नाही. माणसं भूतकाळाच्या पारंब्या सोडत नाही. पैसे झाडाला लागत नाहीत हा समज तुमचे पैशाविषयीचे विचार मर्यादित करू शकतो. सत्य हे आहे की पैसे झाडालाच लागतात आणि ती झाडं आहेत नवनवीन आयडिया, बिझनेस, मालमत्ता, इन्व्हेस्टमेंट इत्यादी. नशिबाशी लढायला खूप मजा येते. ते मला जिंकू देत नाही आणि मी आहे की हार मानत नाही. आपल्याला आपली लाज वाटणं याहून चांगलं मोटिवेशन दुसरं कुठलंच नाही. परिस्थिती गरीब असली तरी चालेल, पण विचार भिकारी नसावेत. आयुष्यात संगतीला फार महत्त्व आहे, कारण यश नेहमी चांगल्या विचारातून येते आणि विचार सोबतच्या व्यक्तीमधून येतात. जिथे आपण प्रत्यक्ष उपस्थित नसतो तिथे आपल्यामध्ये असणारे गुण व अवगुण आपले प्रतिनिधित्व करतात. यश आपल्याला जगाशी परिचित करते आणि अपयशामुळे आपली ओळख जगाशी होते. प्रतीक्षा ही जगातील सर्वात मोठी शिक्षा. प्रिय व्यक्तीच्या आगमनाच्या प्रतीक्षेत मनाची जी सेसेहोलपट होते त्याचा प्रत्येकाला जीवघेणा अनुभव आयुष्यात आल्याशिवाय राहत नाही. एक क्षण लागतो कुणाला तरी हसवण्यासाठी, एक क्षण लागतो कुणाला तरी रडवण्यासाठी, पण फक्त एक नजर लागते कुणावर तरी प्रेम करण्यासाठी आणि आयुष्य लागते त्याला विसरण्यासाठी.